नमस्कार मित्रांनो, Kokan darshan या यूट्यूब चॅनलमध्ये मी कौस्तुभ पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कुठलंही नातं म्हटलं की त्यात भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे किंवा देवाणघेवाण झाली पाहिजे असं काही नाही आहे. प्रत्येक नात्याचा महत्त्वाचा पाया असतो तो म्हणजे विश्वास, आणि या विश्वासाच्या जोरावर आम्ही आज तुमच्यासमोर इतिहासाची साक्ष देणारा भाग घेऊन येत आहोत. Kokan म्हटलं की तिथल्या प्रत्येक जागेला काही ना काही इतिहास आहे, काही ना काही कथा आहेत. आता आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एकमेव आणि आपल्या कोकणातील Kasheli गावात असणाऱ्या कनकादित्य मंदिराबद्दल. रत्नागिरीपासून साधारण छत्तीस ते सदतीस किलोमीटर आणि राजापूरपासून पस्तीस ते छत्तीस किलोमीटरवर असलेलं हे Kasheli गाव, आणि या Kasheli बांधावरून साधारण तीन ते साडेतीन किलोमीटरवर कनकादित्य मंदिर आहे. आत्ता आपण पाहतोय आई जाकादेवीचे मंदिर. आणि तिथून पुढे काही अंतरावरच कनकादित्य मंदिर आहे. मित्रांनो, या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पूर्णपणे कौलारू आहे, पण मूर्तीचा जो गाभारा आहे तो तांब्याच्या पत्र्यांचा आहे. आत्ता आपण आलो आहोत इतिहासकालीन Kasheli येथील या कनकादित्य मंदिरात. आता या मंदिराबद्दलच्या ज्या कथा आहेत किंवा जो काय इतिहास आहे त्याबद्दल इथल्या व्यवस्थापकांकडूनच आपण माहिती करून घेऊ.
तुम्ही आम्हाला या कनकादित्य मंदिराबद्दल माहिती सांगू शकाल का?
हो, सांगू शकतो की.
त्या अगोदर आम्हाला तुमच्याबद्दल थोडा परिचय दिला तर बरं.
हो, देतो देतो. माझं नाव प्रकाश नारायण सावरे. मी इथे कशेरीलाच राहणार असून या मंदिरात व्यवस्थापक म्हणून काम करतो इथे.
अच्छा.
माझं हे स्वतःचं कुलदैवत आहे आणि मा माझे वडील या ट्रस्टमध्ये आहे, तर त्यामुळे इथे मी काम करतो थोडंफार, इथे सेवा म्हणून करतो ही भरपूरशी इथे.
हां. अच्छा.
तर या पद्धतीने इथे आहे मी. हां, आता या तुम्हाला मंदिराचा मी थोडासा इतिहास सांगतो, जो मला माहिती आहे तो, आणि डिटेल्स सांगतो तुम्हाला.
ओके.
आता आपल्या इथे भारतामध्ये प्राचीन जी सूर्यमंदिर आहेत, आत्ता गव्हर्नमेंटच्या रेकॉर्डला जी मंदिरं आहेत, तर ती मंदिरं फक्त आत्ता तीन आहेत. म्हणजे हजार वर्षापूर्वीची जी रेकॉर्डला असणारी मंदिर अशी तीन आहेत.
ओके.
एक आहे ओरिसा कोणार्क, दुसरं आहे कशेळीचा कनकादित्य आणि तिसरं आहे गुजरातमध्ये प्रभासपट्टण.
ओके.
असे तीन मंदिरं या भारतात आत्ता गव्हर्नमेंटच्या रेकॉर्डला आहेत. पण ह्या तीन मंदिरांपैकी फक्त मूर्ती असणारं, सूर्याची मूर्ती असणारं असं एकमेव मंदिर आहे. हे कशेळीतलं मंदिर आहे एकमेव. आणि ते कनकादित्य मंदिरातच फक्त मूर्ती आहे, बाकी कोणार्कच्या मंदिरात मूर्ती नाही किंवा गुजरातमधल्या प्रभासपट्टण वेरावळला जे मंदिर आहे तिथली मूर्ती नाही आहे.
हां.
आता आपल्या इथे अशी पूर्वी साधारणपणे पाच हजार वर्षापूर्वी भारतात बारा मंदिरं होती.
ओके.
तर बारा मंदिरं होती असा त्याचा रेकॉर्ड आहे. मग आता बारा मंदिरं कशी काय, तर आपण आता एक थोडंसं याचा बेस बघूया थोडासा की सूर्यमंदिरं कसं काय. तर याच्यामध्ये असं आहे की आपल्या Hindu धर्मामध्ये तेहतीस कोटी देव आहेत.
हां.
तर तेहतीस कोटी आणि तेहतीस करोड ह्याच्यामध्ये फरक आहे.
ओके.
तेहतीस कोटी, कोटी हा शब्द संस्कृत आहे, कोटी म्हणजे प्रकार, आणि तेहतीस करोड म्हणजे तेहतीस वरती सात शून्य, मग इतके देव नाही आहेत आपल्याकडे, तेहतीस प्रकारचे देव आहेत.
हां. ओके. हां. प्रकारचे.
तर तेहतीस प्रकारचे देव आहेत. आता ते तेहतीस प्रकारचे देव कोणते आहेत, तर त्याच्यात बारा सूर्य आहेत, अष्टवसू, अकरा रुद्र, अश्विनी आणि कुमार, असे तेहतीस प्रकारचे आपल्या इथे Hindu धर्मामध्ये देव आहेत.
अच्छा.
आता बारा सूर्याची नक्की संकल्पना काय आहे, तर बारा सूर्य आपण बघा ना, बारा सूर्यांची नावं घेतो, बारा नमस्कार करतो, बारा राशी आहेत, बारा महिने आहेत, म्हणजे सूर्य हे बारा आहेत.
हां. हां.
मग बारा म्हणजे नक्की संकल्पना काय, तर जशी पृथ्वीला आदित्याची सूर्यमालिका मिळाली आहे तशीच आणखीन अशा अकरा सूर्यमालिका या विश्वात आहेत, म्हणून एकूण बारा सूर्यमालिका या विश्वात आहेत. आणि बारा सूर्यमालिकांची बा बारा सूर्यांची आपण बारा नावं घेऊन बारा सूर्यांना बारा नमस्कार करतो, एका सूर्याला बारा नमस्कार नाही आहेत मुळामध्ये.
अच्छा. हां. बरोबर.
मग आता बारा सूर्यमालिका आहेत, बारा नमस्कार करतो, त्या प्रत्येकाची आणखी सूर्यांची नावं आहेत. मग आता ही बारा नावं आहेत तर त्यावर बारा येतात. आता काय होतं की आपल्या इथे मग पूर्वी काही बारा मंदिरं होती असं त्याचा रेकॉर्ड आहे.
हां.
मग आता ही मंदिरं कुठे होती, तर आपल्याकडे हिंद अकरा मंदिरं ही गुजरातमध्ये होती आणि बारावं ओरिसा कोणार्क अशी ओरिजिनल मंदिरं एक साधारणपणे पाच हजार वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे, बारा हजार वर्षापूर्वी होती.
हां. अच्छा. हां.
आता पाच हजार वर्षापूर्वी तिथे मंदिरं बा अकरा सूर्य मंदिरं सर्वात जास्त जी होती ती सर्वात जास्त होती गुजरातमध्ये.
हां.
नंतर त्याच्या खालोखाल शंकराची मंदिरं होती, त्याच्या खालोखाल कृष्णाची मंदिरं होती, पण सर्वात जास्त मंदिरं सूर्याची होती.
हां. अच्छा.
म्हणून हिंदुस्थानच्या नकाशात पूर्वी सौराष्ट्र हे नाव आहे, सौर राष्ट्र, सौ सूर्याची मंदिरं असलेलं राष्ट्र म्हणून सौराष्ट्र हिंदुस्थान.
हां.
तिथे गुजराती लोक आले आणि त्यांनी गुजरात केलं, हां, म्हणून ते आता गुजरात आहे.
ओके.
पण तिथे सूर्याचे अकरा मंदिर होते आणि बारावं ओरिसा कोणार्क असे बारा Suryamandir होते, असा रेकॉर्ड आपल्याकडे आहे. आता आता ज्या वेळेला अकरा Suryamandir होती, बाकीची आणखीन मंदिर होती बाकीच्या देवतांची, म्हणजे शंकर मंदिर वगैरे अशी भरपूर होते.
हं. हां. हां.
पण ज्यावेळेला उत्तर हिंदुस्थानावरती परक्याने आक्रमण केली, ज्यावेळेला Hindu मूर्तींचा भंजन केलं, भंजक म्हणजे मूर्तींचा विध्वंस केला, मंदिराचा विध्वंस केला, त्यावेळेला तिथल्या ज्या जाणकार लोकांनी काय केलं, ज्या मूर्ती काही देवळातनं शिल्लक राहिल्या त्या बाजूला करून ठेवल्या होत्या आणि त्या सगळ्या सुरक्षित राहाव्यात म्हणून दक्षिण भारताकडे पाठवायला सुरुवात केली.
अच्छा.
आता अशी ही मूर्ती गुजरातमधल्या प्रभासपट्टण म्हणजे वेरावळच्या ह्या मंदिरातली आहे, ओरिजिनल मूर्ती तिथली, आणि ती मूर्ती इथनं दक्षिण भारताकडे पाठवली गेली.
हं. ओके. हां.
आता आपला पूर्वीचा जो व्यापार चालायचा तो कसा चालायचा, तर समुद्रमार्गे किंवा घोड्यावरून.
हां.
आता घोड्यावरून जर मूर्ती बांधून दिली, शत्रूला दिसू शकत होती, शत्रू पाठलाग करू शकत होता, म्हणून ही मूर्ती समुद्रमार्गे दक्षिण भारताकडे पाठवली लपवून.
हां. अच्छा.
आता समुद्रमार्गे सगळ्या मूर्तींची जहाजं भरून नाही पाठवली.
हां.
तर पूर्वीच्या काळात कसं की बाबा व्यापारी जायचा दक्षिण भारताकडे, तर त्यावेळेला समुद्रमार्गे व्यापारी मार्ग व्यापारी जहाजातनं चोरट्या मार्गाने एक एक मूर्ती अशी दक्षिण भारताकडे पाठवली.
हां.
अशीच ही सुद्धा मूर्ती घेऊन एक जहाज दक्षिणेकडे चाललेलं होतं आणि त्यावेळेला या कशेळीला या ह्या कशेळीची जी भौगोलिक रचना आहे तर कशेळीला तिन्ही बाजूनी समुद्र आहे आणि एका बाजूने खाडी आहे, पण या तिन्ही बाजूनी समुद्र आहे.
हां.
मग त्या तिन्ही बाजूनी समुद्र आहे तर एका एक जहाज जात असताना ते दक्षिणेकडे संध्याकाळच्या वेळेला समुद्र किनाऱ्यावरून जात होतं या कशेळीच्या, त्यावेळेला संध्याकाळच्या वेळेला ते अचानक ते थांबलं गेलं. ते जहाज थांबलं गेल्यानंतर नावाड्याने प्रयत्न करून बघितला की नावाड्याने पाठी जाते का पुढे जाते का, कुठेच जात नाही, स्थिर आलं. शेवटी नावाडी त्याने कंटाळला आणि त्याने आपलं रात्रीचे जेवण केलं.
हां.
रात्री जेवण केल्यानंतर झोपी गेला. त्याला रात्री असा स्वप्नात एक दृष्टांत आला की तुझ्या जहाजात जी मूर्ती आहे तिला इथे राहायचं आहे. त्यानुसार त्या नावाड्याने ती मूर्ती घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठल्यानंतर आणि ती मूर्ती घेऊन किनाऱ्यावर आला. आता मूर्ती आहे, कुठेतरी सुरक्षित जागा पाहिजे ठेवायला, म्हणून ती जागा शोधायचा तरी तिथे प्रयत्न केला तर त्याला असं आढळून आलं की समुद्राच्या पाण्यापासून सत्तर ऐंशी फूट उंचावरती काळ्या दगडामध्ये एक निसर्गनिर्मित गुंफा आहे.
अच्छा. हां. हां.
त्या गुंफेत त्याने ती मूर्ती नेऊन ठेवली. आता ती मूर्ती तिथे ठेवून दिली. नंतरच्या काळात ती मूर्ती तिथेच होती. तो नावाडी कुठून आला काय आला कुठेही रेकॉर्ड नाही, पण आमच्याकडे ताम्रपट आहे. तर त्या ताम्रपटामध्ये याची नोंद आहे, त्याच्यावर नाही तुम्हाला मी सगळं सांगतोय.
अच्छा.
आता ती मूर्ती ते ठेवून तो नावाडी गेला.
हां.
नंतरच्या काळात ह्या Kasheli गावात एक कनका नावाची गणिका होती. आता गणिकेचा अर्थाचा अर्थ सगळ्यांना घाणेरडा हा माहिती आहे, म्हणून आमच्या इकडे माहितीपत्रक जे आम्ही डिक्लेअर करतो त्यात सूर्योपासिका शब्द टाकला आहे.
अच्छा.
तर गणिकेचाही अर्थ मग सांगतो तुम्हाला, कारण का आता माहिती व्हावा Hindu धर्मातल्या लोकांना की गणिका म्हणजे कोण. ॲक्च्युली ब्रिटिशांनी शिकवलेल्या गणिकेचा अर्थ आता सगळ्यांना माहिती आहे, थोडक्यात घाणेरडा येतो, ती घाणेरडी स्त्री म्हणून ओळखली जाते, पण तसं नाही आहे.
हां. हां.
तर ती गणिका होती आणि तिला असा दृष्टांत झाला की मी किनाऱ्यावर आलो आहे. मग त्या बाईंनी गावकऱ्याच्या मदतीने जाऊन तिथे शोधाशोध केली असता त्यांना त्या गुंफेत ही मूर्ती आढळली आणि ती मूर्ती इथे आणून त्यांनी स्थापना केली.
अच्छा.
आता ती मूर्ती स्थापन केल्यानंतर त्या बाईचं नाव होतं कनका. ही सूर्याची आदित्याची मूर्ती म्हणून आदित्य, म्हणून या मंदिराचं नाव कनकादित्य, कनका आणि आदित्य, कनकादित्य असं नाव ठेवलं गेलं आहे.
हां. अच्छा.
आता गणिका, गणिका म्हणजे कोण? नृत्य, गायन, वादन याच्यामध्ये पूर्ण पारंगत असलेली स्त्री, जी स्त्री पूर्वीच्या काळी राजाच्या दरबारी राजाच्या मुलांना शिकवण्याचं काम करत असे किंवा जी दोन राज्यांच्या जेव्हा सभा असत, मिटिंग असत, तेव्हा उत्कृष्ट हजरजबाबी म्हणून काम करत असे, तिला गणिका किंवा गुणिका हा शब्द आहे मूळ संस्कृत, तर गुणिका म्हणतात.
हां. हं. हां. हां. हां.
आणि तिलाच आपल्या ब्रिटिशांनी आपल्या पार्ट्यांमध्ये नाचवली, ती आजची गणिका म्हणून हा शब्द काढला. त्या गणिकाला प्रसन्न आहे.
अच्छा.
हा, तर म्हणजे थोडासा अर्थ माहिती असा म्हणून सांगितलं, बाकी याचं हे नाही आहे.
हां.
तर त्याच्यात आता ह्या मंदिरामध्ये दोन उत्सव असतात, माघ शुद्ध सप्तमी आणि कार्तिकी एकादशी.
ओके.
आता कार्तिकी एकादशी जो उत्सव असतो तो आत्ता होऊन गेला यावेळेला, आणि त्याच्या वेळेला इथे चोवीस तास अखंड भजन असतं. जसं एक्का असतो त्या टाईपचं चोवीस तास कंटिन्यू उभ्याने भजन असतं.
ओके.
आणि दुसरा जो माघ शुद्ध सप्तमी आहे तो जो आहे तो साधारणपणे फेब्रुवारी महिन्यात उत्सव येतो आणि त्यावेळेला त्याचा लग्न सोहळा आहे. हां, आणि लग्न सोहळा आता इथे जो उत्सव आमचा चालू होतो तो जो उत्सव चालू होतो माघी चतुर्थी, गणेश चतुर्थी इथपासून चालू होतो. कारण पहिल्यांदा गणेशाचं पूजन आहे, नंतर इथे चतुर्थी आलं की प इथे आवर्तन असतात, सहस्र आवर्तन वगैरे असा मोठा प्रोग्राम असतो. त्याच्यानंतरच्या काळामध्ये पंचमी आहे, ही देवाचं लग्न सोहळ्याचा तो उत्सव आहे, त्यामध्ये जे केळवण म्हणून इथे समाराधना असते, लोकांना प्रसाद असतो जेवणाचा. नंतर षष्टीला इथे एक सत्यसूर्य पूजा म्हणून असते आणि त्यानंतर षष्टीला रात्री बारा वाजता सूर्याचं लग्नाचा मुहूर्त असतो. त्यावेळेला इथे शेजारीच आडिवऱ्याजवळ कालिकावाडी म्हणून आहे, हां, तिथली कालिका देवी येते आणि कालिका देवी येत येते आणि ती ब इथे एकदम हद्दीवरती येते आणि तिथनं लोक आपल्याला जसं आपल्यामध्ये लग्न होतं त्या पद्धतीने तिला बोलावणं येतं इथल्या लोकांना की लग्न मुलगी आली तिला आणायला चला, त्यावेळेला आणायला जातात आणि तिथनं तो विवाह सोहळा होता. आता याच्यामागे एक थोडीशी एक दंतकथा आहे की प्रत्येक गावामध्ये जाकादेवीचं मंदिर आहे, तर जाकादेवी आणि कालिकादेवी या दोन सख्या बहिणी, सूर्याला बायका दोन. हां, आता सूर्याच्या बायका दोन आहे, पण त्याच्या आधी सांगतो तर कालिकादेवी जाकादेवी, तर जाकादेवी हे सात्विक रूप आहे आणि जा कालिकादेवी आपल्याला समजावं म्हणून उग्र रूप आहे. आता या दोन ज्या रूप आहेत तर जाकादेवी म्हणजे कोण, तर दिवस, आणि कालिका म्हणजे रात्र, उग्र आहे. आता जाकादेवीला मुलं दोन, यम आणि यमी, आणि कालिकेला शनी, शनी हा सूर्याचा मुलगा आहे. तर अशी मुलं आहेत. तर मुळामध्ये असं आहे की ती देवी जी रात्री येते तर ती देवी रात्री येते ती साधारणपणे बाराचा मुहूर्त आहे, पण ती येते ते एक दीड वाजता, म्हणजे मुहूर्त टळून जातो. त्यामुळे तिचं लग्न होत नाही, ती दोन दिवस इथे राहते आणि परत निघून जाते दशमी दिवशी परत. हां, एकादशीला देव परत सोहळा होतो, म्हणजे ते तो सेपरेट होतो, कारण का ते लग्न होत नाही, कारण का मुहूर्त चुकलेला असतो. ज्या दिवशी लग्न होईल त्या दिवशी इथे देवी काय राहील नाही तर कारण का ते एकटाच एक कालिका तिकडे. तर मुळामध्ये असं आहे की ज्या वेळेला आपल्या इथे जाकादेवी कालिका देवी असतात तर जाकादेवीचं खरं लग्न ठरवायला आणलेलं असतं आणि त्यावेळेला कालिका देवी बरोबर असते आणि कालिकेला कनकादित्य आवडतो, तर ती आपल्या मायावी रूपाने ह्याला मोहित करते कनकादित्याला आणि ते आपल्याकडे आकर्षित करते आणि त्यावेळेला कनकादित्य कालिकेला वरतो, म्हणून जाकादेवीला राग येतो. त्यामुळे जाकादेवी तिला शाप देते की तू माझ्या नवऱ्याशी लग्न केलंयस, त्यामुळे तुला कधी आयुष्यात सुख मिळ नवऱ्याचं सुख मिळणार नाही, म्हणून ती परत चार दिवस तिचं लग्न होत नाही कधी आजपर्यंत. अशी एक दंतकथा इथे. आणि म्हणून आपल्या Hindu धर्मामध्ये सुद्धा जेव्हा मोठ्या बहिणीला दाखवलं जातं तेव्हा सख्या छोट्या बहिणीला नेलं जात नाही, कारण दुसरीला तो पसंत करतो नवरा म्हणून नेलं जात नाही. ही प्रथा आहे, त्याच्या मागची काहीतरी प्रथेला कुठेतरी हे आहे.
तर असं आहे. आता एक कालिका देवी आणि त्या काळात तर ती इथे राहते, निघून जाते.
हां.
त्या काळात इथे पाच दिवस मोठी इथे यात्रा असते, दुकानं वगैरे भरपूर असतात आणि त्यावेळेला इथे सगळं चा म्हणजे धार्मिक कार्यक्रम वगैरे मोठ्या प्रमाणात असतात, पालखी सोहळा असतो रात्री, असं वेगळं होतं.
हां. हां, हां. हां.
आता मुळामध्ये असं आहे की आता हा जो आता हे जे मंदिर आहे हे आम्ही सांगता सांगतो की एक हजार वर्षापूर्वीचं आहे.
हां.
तर एक हजार वर्षापूर्वीचा याला रेकॉर्ड कुठे? तर आमच्याकडे एक ताम्रपट आहे, शिला राजाने दिलेला ताम्रपट आहे, शके अकराशे तेरा म्हणजे इसवी सन अकराशे एक्क्याण्णवमधला, म्हणजे एक आत्ता त्याला साधारणपणे एक हजार एकोणतीस वर्ष आले आहेत.
हां, हां. हां.
तर एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर म्हणजे एक हजार एकोणतीस वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हां, हां. हां.
तर त्या ताम्रपट आहे, हा ताम्रपट दिलेला आहे तो शिला राजा. हा शिला राजा जो आहे तो मूळ उत्तरांचलचा, म्हणजे आत्ताच्या बिहारचा तिकडचा. तो इथे आला आणि त्याची राजधानी जी होती ती आपल्या इथे कोल्हापूरजवळ जो पन्हाळगड आहे त्या पन्हाळगडावरती याची राजधानी होती.
हां. हं.
आज काही चबुतरे त्याच्या याचे स्मारक अजूनपर्यंत दिसत आहेत म्हणजे त्यातले.
हं.
तर शिला राजा होता, तर त्याचं नाव होतं गंडरादित्य द्वितीय. हां, शिला राजा होता.
अच्छा.
आणि त्यावेळेला हा रा राजा तिथे राज्य करत असताना ह्या Kasheli गावामध्ये एक सूर्याचं मंदिर, कस कनकाईचं मंदिर अस्तित्वात होतं. आणि त्यावेळेला इथे गोविंद भट्ट भागवत नावाचे एक विद्वान ब्राह्मण होते आणि ते त्यावेळेला इथे पूजा अर्चा वगैरे सगळं करत होते. आणि त्यांनी काही या त्यावेळेला या गावाच्या व्यवस्था लावल्या होत्या, त्याचबरोबर या मंदिराच्या व्यवस्था लावल्या होत्या, ज्या व्यवस्था आजही हजार वर्षानंतर काटेकोरपणे पाळल्या जातात आणि चालू आहेत. एकही व्यवस्था बंद पडल्या, एवढ्या स्ट्रॉंग व्यवस्था होत्या, आजही चालू आहेत.
आजही? आजही?
आजही सगळ्या म्हणजे त्या मानकरी आहेत, त्या माना ह्या वाडीला अमुक मान आहे, त्या वाडीचा अमुक मान आहे, तो त्यांचा त्या वेळात येऊन ते पूर्ण करून जातात. उदाहरण द्यायचं झालं तर सांगतो की अशा व्यवस्था लावल्या होत्या की आता बघ गणपती आले तर मेन रस्त्यापर्यंत प्रत्येक गाव वाडीने आपला रस्ता साफ करायचा.
हं.
हां, म्हणजे आता तो गणपती आहे त्यावेळेला साफ करायचा.
अच्छा.
नंतर असे काही अशा ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी अजून आहेत.
हां.
या देऊळ जे आहे हे देऊळ जे बेणायला या पाच वाड्या याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत.
हां. हां, हां.
पाच वाड्या याच्यामध्ये समाविष्ट आहेत की ज्या इथे पावसात रान येतं, मग ते कधी तर ते नवरात्र ठराविक काळात येऊन त्या सगळ्या वाडीवाले आपले आपले येऊन ते सगळं साफ करून जातात. ठराविक वाडी पूर्वी ते तेलीवाडी शेजारी आहे, तर उत्सवाच्या काळात ते पूर्वी तेलाचे ते घाणे होते, तर त्यावेळेला ते तेल द्यायचे ते आता घाणे नाही तर तेल आणून ते ते त्यांचा दिवा लावायचा मान आहे, मग तो तिथे केला जातो.
हां. हां. हां, हां.
त्यावेळेला अमुक दिवशी अमुक एक गुरव येऊन इथे सांगणार की त्यांचं आमंत्रण आहे, इथे चांगभलं म्हणून एक प्रकार असतो तो.
हां.
असे असे म्हणजे वेगवेगळे जे रूढी आहेत त्या त्यावेळेच्या व्यवस्था लावल्या आहेत की देऊळ चालावं त्यामागचा उद्देश असा होता.
अच्छा. हां. हां.
इतक्या परफेक्ट व्यवस्था. ह्या सगळ्या व्यवस्था गंडरादित्य राजाच्या कानावरती गेल्या होत्या की अशा कशेगावात असा असा एक ब्राह्मण आहे गोविंद भट्ट भागवत आणि ते करतात. तर ते राजे इथे आले, त्यांनी समुद्रात जाऊन आंघोळ केली, इकडे आले, देवाचं दर्शन घेतलं आणि गोविंद भट्ट भागवताला भेटून त्यांनी त्यांच्याकडे व्यवस्था समजून घेतल्या.
हां.
त्या व्यवस्था समजून घेतल्यानंतर गंडरादित्य राजे एवढे प्रभावित झाले की त्यांनी Kasheli गाव हा त्यावेळेला गोविंद भट्ट भागवतांना इनाम दिला आणि इनाम दिल्यानंतर इनामपत्र म्हणून ताम्रपट दिलेला आहे गोविंद भट्ट भागवतांनी. तो त्यांच्या फॅमिलीने आमच्याकडे दिला आहे, देवस्थानला उपयोग होईल म्हणून.
हां. हां.
तो सध्या देवस्थानकडे सुद्धा मध्यंतरीच्या काळात इकडे ह्या Kokan भागात काही मंदिरात चोऱ्या आल्या म्हणून तो पोलीस स्टेशनने आम्हाला सांगितलं की तुम्ही तो सेफमध्ये लॉकरला ठेवा, म्हणून आम्ही सध्या तो बँक लॉकर्समध्ये ठेवलेला आहे.
अच्छा.
हां, तर त्या ताम्रपटाचं भाषांतर करून घेतल्यानंतर त्यामध्ये तीन गोष्टींची नोंद आहे.
Kasheli गाव जो गोविंद भट्ट भागवतांना इनाम दिला आहे जुन्या याच्यामध्ये देवनागरी लिपीमध्ये, तो म्हणजे देवनागरी लिपीत लिहिलेला तो ताम्रपट आहे. अकराव्या शतकातला संस्कृत आहे, तेराव्या शतकाच्या नंतर नवीन संस्कृत वापरलं, जुन्या संस्कृतमध्ये येतो, तर तो देवनागरी लिपीमध्ये आहे. आणि त्यावर तीन गोष्टी नोंद होते. एक गोष्ट अशी आहे की गोविंद भट्ट भागवतांना जो गाव इनाम दिला त्या चारी बाजूचे सीमा कोठे आहेत हे त्याच्यात नोंद केली. दुसरी गोष्ट, स्वतः राजाने आपल्याबद्दल माहिती दिली, आम्ही आलो कुठून, आम्ही आमचं काही काय म्हणजे स्वतःची सगळी वंशावळ दिली. आणि तिसरी गोष्ट अशी त्याने त्याच्यात नोंद केली आहे की जो कसे ह्या दोन गोष्टी त्यांनी नोंद केल्या त्याच्यात. आणि तिसरी गोष्ट ह्या इथे सगळी होणारी पूजा अर्चा वगैरे ह्याचं जे सगळं आहे हे त्याच्यात नोंद केलं. अशा प्रकारची त्याच्यामध्ये व्यवस्था लावली. त्यामुळे आम्ही सांगू शकतो की हजार वर्षापूर्वी ताम्रपट आहे, ताम्रपट आधारे हे मंदिराचं आम्ही सगळं सांगू शकतो.
हां,
बस.
खरंच सावरे काकांनी खूप छान माहिती दिली. खरं तर या मंदिराचा इतिहास संक्षिप्त स्वरूपात या पुस्तिकेत आहे, ती तुम्हाला मंदिरात अवेलेबल होईलच. पण तुम्ही जर बाहेर गावाहून येत असाल तर या मंदिरात राहण्याची आणि जेवणाची सोयसुद्धा आहे आणि त्याबद्दल अधिक माहितीसाठी आम्ही सावरे काकांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. आता आपण त्या ठिकाणी जात आहोत ज्या ठिकाणी सूर्याची मूर्ती सापडली.
खरं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ही जागा खूप उत्तम पद्धतीने डेव्हलप केलेली आहे.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक तसेच कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.
आणि हो, इतिहासाचं असंच एक नवीन पान घेऊन लवकरच तुमच्यासमोर येत आहोत.